आता प्रश्न असा आहे की हे सगळं सांगितलं, त्यांनी सांगितलं केलेल्या कामाचा सुगंध दरवळतोय, परंतु त्याला भ्रष्टाचाराचा दर्प देखील येतोय. आता कसं आहे की वास सुवास हे दोनच शब्द आहेत, सुगंध दुर्गंध. आता जो तो ज्या ज्या ठिकाणाहून घेतो, पुढून घेतला तर तो वास आहे, सुवास आहे, मागून घेतला तर तो वास आहे. आता कोण कुठे उभं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. आता दुर्दैवाने मला मागे उभं राहावं लागलंय, तर ठीक आहे ना, परिस्थिती जे बघा, मी पण त्याच्या भूमिकेत आहे. ज्या भूमिकेत उभं राहायचं ती भूमिका अतिशय ठोकून मांडायची. नाही, फक्त एकच झालं, मला प्रवीण दरेकरांवरतीचा अन्याय कधी ना कधीतरी दूर झालेला बघायचा आहे. माझं अजून ते स्वप्न पूर्ण होत नाहीये. ज्या दिवशी ते स्वप्न माझं पूर्ण होईल, आता देखील पुढच्या काही दिवसात मी एक स्वप्न बघतोय, होईल होईल होईल, पण सायला ते झारीतले शुक्राचार्य कोण बसलेत ना ते कळत नाहीयेत. पाणी जाळं माझा असं अडतं ना त्याचं पाणी. आणि एक मित्र म्हणून मला फार कधी कधी वाईट वाटतं की अशा मी त्यांना फार जवळ ओळखतो, कारण मी आणि ते शिवसेनेत एकत्र काम करत होतो. हाडाचा कार्यकर्ता फक्त तुम्ही ह्या गोष्टीसाठी वापरताय. बघा, मी पण हाडाचा कार्यकर्ता होतो, पण मला माझ्या पक्षाने एकदा तरी मंत्री बनवला, एकदा का होईना त्या खुर्चीत नेऊन बसवला. आमची हीच इच्छा आहे की एकदा का होईना पण त्याला त्या खुर्चीत नेऊन बसवा, आणि तो तुमच्या हातात सहज शक्य आहे. ज्यांची बाजू एवढ्या समर्थपणे ते मांडतायत त्यांनी एकदा तरी त्यांचा सन्मान करावा अशी माझी इच्छा आहे. ठीक आहे, माझ्या इच्छेला.